बऱ्याच लोकांचा असा प्रॉब्लेम असतो की रोज उलटी केल्याशिवाय त्यांना बरं वाटत नाही. पण हे मग आयुष्यभर करत राहायचं का, किंवा यावर काही उपाय नाहीच आहे का?
मुळातच हे असं त्यांना वाटतंय म्हणून ते नेहमी करतात, पण हे असं करणं योग्य आहे का?
हं.
ते असं करणं अजिबात योग्य नाही. मुद्दाम उलटी काढणं किंवा उलटी करणं, वमन करणं, याच्यामुळे काय होतं तर आपल्या अन्ननलिकेच्या शेवटी एक वॉल आहे जो तिथून अन्न परत फिरू नये म्हणून शरीराने शरीराची रचना आहे तशी.
हं. हं. ओके.
ज्या वेळेला आपण ही जबरदस्ती करतो तेव्हा तो हळूहळू वॉल वीक व्हायला लागतो आणि मग तुम्हाला अन्न पचेना असंच होतं. आपोआप अन्न आतमध्ये गेलं की ते आपोआप परत फिरतं.
हं.
त्यामुळे हे असं कधीच करू नये. मुद्दाम शरीराने जेव्हा शरीर सांगते की तुम्हाला खूप मळमळत आहे आणि उलटी होती मग योग्य आहे, पण मुद्दाम सकाळी मी बोट घालून उलटी करतो हे शंभर टक्के चूक आहे.
हं.
त्याच्यामुळे ह्याच्यावर उपाय नाहीये का? तर उपाय नक्की आहे. जसं मागाच्या मॅडम म्हणल्या की आत्ता तुमच्या शरीरातली उष्णता वाढलेली आहे, ती उष्णता कमी करणं हा त्याच्यावरचा मुख्य उपाय आहे.